राज्यातलं पाणी टंचाईचं संकट आता गंभीर स्वरूप धारण करू लागलेलं आहे. राज्यभरातल्या धरणांमध्ये जेमतेम चाळीस टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. ग्रामीण भागामध्ये जलस्रोत आटू लागल्यानं टँकरच्या मागणीमध्ये दर आठवड्याला वाढ होतीये. गेल्या वर्षी वीस मार्चला राज्यामध्ये केवळ एकवीस गावं आणि त्र्याहत्तर वाड्यांमध्ये एकोणतीस टँकर्सनं पाणी पुरवठा केला जात होता. मात्र यंदा तीन हजार गावात नऊशे चाळीस टँकर्सद्वारे पाणी पुरवठा केला जातोय. म्हाडाच्या मुंबई मंडळानं ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये काढलेल्या सोडतीतल्या घरांची विक्री किंमत अदा करण्याची मुदत नुकतीच संपुष्टात आलेली आहे. या विहित मुदतीमध्ये चार हजार ब्याऐंशी पैकी केवळ दोन हजार सातशे सव्वीस घरांचीच विक्री झालेली आहे. बाराशे एक्क्याऐंशी घरांची विक्री झालेली नाही. महत्त्वाचं म्हणजे सर्वांचंच लक्ष लागलेल्या ताडदेवमधल्या सर्वात महागड्या साडेसात कोटी रुपयाच्या एकाही घराची विक्री झालेली नाही. मध्य आणि पश्चिम रेल्वे मार्गावर प्रवाशांच्या सेवेसाठी बसवण्यात आलेले सरकते जिने अधिक वेळेला तांत्रिक कारणांमुळे बंद असतानाच आता मध्य आणि पश्चिम रेल्वेकडनं एका सरकत्या जिन्यावर वर्षाला देखभालीसाठी अनुक्रमे दोन पूर्णांक सत्त्याण्णव आणि एक पूर्णांक पंच्याऐंशी लाख रुपये खर्च केले जात असल्याचं समोर आलेलं आहे. गेल्या वर्षी दोन हजार तेवीस मध्ये मुंबई आणि महामुंबई परिसरात विक्रमी संख्येनं घरांची विक्री झाल्यानंतर आता चालू वर्षात देखील हाच ट्रेंड कायम राहणार असल्याचा अंदाज गृहनिर्माण क्षेत्रातल्या तज्ज्ञांनी व्यक्त केलेला आहे. मात्र त्याचबरोबर घरांच्या किमती किमान आठ ते दहा टक्क्यांनी वाढणार असल्याची शक्यता देखील वर्तवलेली आहे. गेल्या वर्षी सुद्धा मुंबई आणि महामुंबई परिसरात घरांच्या किमतीत दोन हजार बावीसच्या तुलनेत सात ते दहा टक्के इतकी वाढ झालेली होती. मोनो रेल्वेच्या ताफ्यात या महिन्याअखेर नवीन गाडी दाखल होणार आहे. त्यामुळे मोनो रेल्वेच्या फेऱ्या वाढणार असून चेंबूर ते महालक्ष्मी इथल्या संत गाडगे महाराज चौक दरम्यान मोनो रेल्वे मार्गावरनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. मलबार हिल जलाशयाची पुनर्बांधणी असो किंवा महालक्ष्मी रेसकोर्सवरील मुंबई सेंट्रल पार्कचा विकास असो, मुंबईकरांचं मत आणि हित लक्षात घेतल्याशिवाय किंवा त्यांच्या सूचना आणि सल्ल्याशिवाय कोणतीही कामं होणार नाहीत असं आश्वासन विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी बुधवारी दिलंय. आर्थिक वर्ष संपत आल्यानं मुंबई महानगरपालिकेनं मालमत्ता कराच्या थकबाकीसह अन्य थकीत कर आणि पाणी बिलं वसुलीवर भर दिलाय. त्याचाच एक भाग म्हणून पालिकेनं बड्या कर थकबाकीदारांची यादीच जाहीर केलेली होती. त्यानंतर पालिकेच्या करनिर्धारण आणि संकलन विभागानं एकाच दिवसात मालमत्ता कराची तब्बल शंभर कोटी पंचावन्न लाख एकोणसत्तर हजार रुपयांची विक्रमी वसुली देखील केलेली आहे. विमान प्रवाशांची वाढती संख्या आणि आगामी काळात असलेल्या उन्हाळी सुट्ट्यांच्या अनुषंगानं मुंबई विमानतळावरनं आठ टक्के अधिक फेऱ्या होणार आहेत. त्यामुळे गर्दीवर नियंत्रण ठेवण्यास मदत होणार आहे. उन्हाळी हंगामाचं वेळापत्रक एकतीस मार्च ते सव्वीस ऑक्टोबर या कालावधीसाठी लागू असेल. आठवड्याला एकूण सहा हजार सहाशे सत्तावन्न फेऱ्या होतील. यापैकी आंतरराष्ट्रीय मार्गावर पॅरिस, दोहा, हनोई आणि ताश्कंद इथं अतिरिक्त फेऱ्या होणार आहेत.
लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रातले पाच मतदारसंघ मतदानासाठी समाविष्ट आहेत. नागपूर आणि रामटेकमध्ये अर्जांची विक्री सुरू झालेली आहे. इंडिया अगेन्स्ट ईव्हीएम या संघटनेनं नागपूर आणि रामटेक या मतदारसंघात चारशेच्या वर उमेदवार उभे करण्याचा इशारा दिलेला होता आणि त्यानुसार पहिल्याच दिवशी या दोन्ही मतदारसंघात एकशे तेरा अर्जांची विक्री झालेली आहे. होळीसाठी गावाकडे जाणाऱ्या चाकरमान्यांची गैरसोय होऊ नये म्हणून आता रेल्वेप्रमाणे एस टी महामंडळानं सुद्धा जय्यत तयारी केलेली आहे. राज्यभरात जाणाऱ्या सुमारे दीड हजारांहून अधिक नियमित एस टी बसेस हाऊसफुल आहेत. मुंबई, ठाणे आणि पालघर या जिल्ह्यांमधनं या सगळ्या एस टी बसेस सुटणार आहेत. मुंबई महानगर प्रदेशातनं दररोज राज्यभरात एक हजार पाचशेहून अधिक एस टी बसेस सोडल्या जातात. पाणी टंचाईमुळे राज्यातल्या डाळिंबाचा अंबिया बहर आता अडचणीत आलेला आहे. दरवर्षी अंबिया बहरामध्ये सरासरी पन्नास हजार हेक्टरवर फळं घेतली जात असतात. मात्र पाण्याअभावी यंदाच्या अंबिया बहरामध्ये जेमतेम पंचवीस हजार हेक्टरवर फळं घेतली जाणार आहेत. उन्हाळाभर पाणी मिळण्याची शाश्वती नसल्यानं शेतकरी डाळिंबाचं पीक घेणं टाळतायत. विदर्भासह राज्याच्या अन्य भागांमध्ये असलेलं ढगाळ वातावरण निवळलेलं आहे. पुढचे चार ते पाच दिवस राज्यामध्ये हवामान कोरडं राहून उन्हाच्या झळा वाढण्याचा अंदाज आहे. किमान तापमानात किरकोळ तर कमाल तापमानात सरासरी दोन ते तीन अंश सेल्सिअस इतकी वाढ होण्याची शक्यता आहे. पिंपरी शहरामध्ये होणारी लोकसंख्या वाढ आणि पाण्याची मागणी याचा विचार करून चिखलीमध्ये जलशुद्धीकरण केंद्र उभारलं जाणार आहे. पालिका आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंग यांनी या प्रकल्पाला नुकतीच मंजुरी देखील दिलेली आहे आणि त्यामुळे या केंद्राचं काम सुरू करण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. यंदाचा गळीत हंगाम सुरू होण्यापूर्वी देशामध्ये एकूण तीनशे तीस लाख टनांचं उत्पादन होईल असा अंदाज होता, पण सततच्या मान्सूनोत्तर पावसामुळे ऊस उत्पादनासह साखर उतारा आणि साखर उत्पादनामध्ये देखील वाढ झालेली आहे. हंगाम अखेर देशात साखर उत्पादन तीनशे चाळीस लाख टनांवर जाण्याचा अंदाज व्यक्त होतोय. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या कुलसचिव पदासह विविध पदांचे कामकाज अतिरिक्त कार्यभारानं करावं लागतंय. त्यातही अकरा प्राध्यापकांकडे चाळीस पदांची जबाबदारी आहे. चार प्राध्यापकांकडे पाचहून जास्त पदं आहेत. त्यामुळे अतिरिक्त कार्यभारावर विद्यापीठाचा डोलारा उभा असल्याचं चित्र आहे. नवी मुंबई क्षेत्रामध्ये उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात नव्या वाहनांची नोंदणी सातत्यानं वाढतीये. शहरामध्ये गेल्या वर्षात तेहतीस हजार तीनशे सहासष्ट वाहनांची नोंद झालेली होती. त्यात वाढ होऊन यंदा आतापर्यंत पस्तीस हजार नऊशे एकोणऐंशी नव्या वाहनांची नोंदणी झालेली आहे. संपूर्ण शहरात पार्किंगची डोकेदुखी वाढतीये. वाढत्या वाहनांमुळे शहरातल्या वाहतुकीचा सातत्यानं खेळखंडोबा उडत असल्याचं चित्र आहे. पनवेल पालिका क्षेत्रात मंगळवारपासून अचानक पाणीपुरवठा खंडित करण्यात आला. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची जलवाहिनी अचानक फुटल्यानं दुरुस्तीच्या कामासाठी बंद पाळण्यात आलेला होता. त्या दरम्यान नवीन आपत्ती आल्यास ऐन उन्हाळ्यात पुन्हा एकदा मोठ्या पाणी टंचाईचा सामना पनवेलकरांना करावा लागेल.
नागपुरात आयकर विभागानं लोकसभा निवडणुकीमध्ये बेकायदेशीरपणे रोख रक्कम, मौल्यवान वस्तूंच्या वाटपावर अंकुश लावण्यासाठी एक कक्ष स्थापन केलेला आहे आणि याबाबत माहिती देण्यासाठी किंवा तक्रारींसाठी नियंत्रण कक्ष स्थापन केलेला आहे. तिथं नागरिक त्यांच्या तक्रारी नोंदवू शकतात किंवा फोन, व्हॉट्सॲप आणि ईमेलद्वारे देखील माहिती देऊ शकतात. लोकसभा निवडणुकीपूर्वी आंतरवाली सराटी इथं मनोज जरांगेंच्या उपस्थितीत येत्या रविवारी होणाऱ्या बैठकीकडे सर्वपक्षीय नेत्यांचं लक्ष लागलंय. आरक्षण मिळवण्यासाठी सुरू असणाऱ्या आंदोलनाचा सूर भाजपविरोधी होतो का आणि तसं झालं तर निवडणुकीत अधिक संख्येनं उमेदवार उभे करायचे का, यासह अनेक विषयांवर चर्चा होऊन त्यावर निर्णय होण्याची शक्यता आहे. माढा लोकसभा मतदारसंघातनं रणजितसिंह नाईक निंबाळकरांना उमेदवारी देण्यास रामराजे नाईक निंबाळकरांनी टोकाचा विरोध केला. दरम्यान माढा मतदारसंघात काय भूमिका घ्यायची यासाठी रामराजेंनी आज फलटण, माण, खटाव, कोरेगाव या तालुक्यातल्या प्रमुख नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या मेळाव्याचं आयोजन केलंय. uddhav thackeray पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. कोल्हापूर लोकसभेची जागा छत्रपती शाहू महाराज यांना सोडल्यानंतर uddhav thackeray पहिल्यांदाच कोल्हा कोल्हापूर दौऱ्यावर येत आहेत. श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांची uddhav thackeray राजवाड्यावर जाऊन भेट घेणार आहेत. त्यामुळे या भेटीची उत्सुकता आता शिगेला पोहोचलेली आहे. तर सांगलीमध्ये चंद्रहार पाटलांच्या प्रचारार्थ uddhav thackeray सभा घेणार आहेत. दिल्लीमध्ये काँग्रेसची महत्त्वाची बैठक पार पडलेली आहे. या बैठकीमध्ये महाराष्ट्रात काँग्रेस अठरा जागांवर निवडणूक लढणार असल्याच्या निर्णयावर शिक्कामोर्तब झालेला आहे. केंद्रीय निवडणूक समितीच्या बैठकीत बारा जागांवर चर्चा झाल्याचं समजतंय. या बारा जागांवरचे उमेदवार निश्चित झाल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. लोकसभा निवडणुकांचं बिगुल वाजलंय आणि त्यामुळे राजकीय हालचालींना वेग आलेला आहे. शिवसेना पक्षाचा आज मेळावा होतोय. वरळीतल्या एन एस सी I डोममध्ये सकाळी साडे अकरा वाजता हा मेळावा होणार आहे. यावेळेला शिवसेनेच्या उमेदवारांची यादी जाहीर केली जाणार असल्याचं समजतंय. गेल्या अनेक दिवसांपासून महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचं घोडं अडलंय. अशातच आज सिल्व्हर ओकवर महाविकास आघाडीच्या नेत्यांची महत्त्वाची बैठक होतीये. या बैठकीला महाविकास आघाडीतले जवळपास सगळेच मोठे नेते उपस्थित राहणार आहेत. मात्र या बैठकीसाठी वंचित बहुजन आघाडीला आमंत्रण देण्यात आलेलं नाही. महाविकास आघाडीच्या या बैठकीत जागा वाटपावर अंतिम निर्णय होणार असल्याचं समजतंय. शिवतीर्थवर मनसे नेत्यांची आज महत्त्वाची बैठक होतीये. अमित शहांसोबत झालेल्या भेटीनंतर आता मनसे अध्यक्ष raj thackeray पक्षातल्या नेत्यांशी चर्चा करणार आहेत. अमित शहांसोबत झालेल्या भेटीनंतर आता ही चर्चा महत्त्वाची ठरणार आहे. मनसे भाजप युतीच्या संदर्भात अजूनही सस्पेन्स कायम असल्यामुळे या बैठकीकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. लोकसभा निवडणुकांच्या अनुषंगानं राजकीय घडामोडींना वेग आला असून खासदार उदयनराजे भोसले तातडीनं दिल्लीला रवाना झालेत. उदयनराजेंची अमित शहा यांच्यासोबत बैठक होणार आहे. त्यांना लोकसभा निवडणुकीसाठी सातारा मतदारसंघातनं उमेदवारी मिळणार असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे.
पंचवीस मिनिटं पन्नास बातम्यांमध्ये आता वेळ झाली एका ब्रेकची. बघत रहा न्यूज एटीन लोकमत.